दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा.
भर पावसात देवीपाडा येथे ताडपत्रीचा आधार घेत करावा लागतो अंत्यविधी. ताडपत्रीखाली 4 वर्षात 10 वेळेस सुरगाणा तालुक्यात अंत्यविधीची वेळ. सुरगाणा, पेठ, दिंडोरी, कळवण, त्र्यंबकेश्वर या आदिवासी भागातील समस्या गेल्या नाहीत. अनेक वर्ष जैसे थे आहेत. स्मशानभूमीत शेडाअभावी सुरगाणात आदिवासी बांधवांना मरणानंतरही यातना सहन कराव्या लागत आहेत. बुधवारी उंबरठाण ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या देवीपाडा येथे मोतीराम येवाजी बागुल, वय 65, या वृद्ध दाम्पत्यावर भर पावसात ताडपत्रीखाली अंत्यविधी करण्याची वेळ आली. राजकीय पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनाच्या महापुरात विशिष्ट दबावाखाली सुरगाण्यातील आदिवासी बांधव बुडाला आहेत. गेल्या 4 वर्षाचा जरी विचार केला तरी 10 वेळेस भर पावसात ताडपत्रीखाली अंत्यविधी करण्याची वेळ सुरगाणा तालुक्यातील आदिवासी बांधवांवर आली आहे. या ठिकाणी ताडपत्रीखाली अंत्यविधी झालेले गावे: पिळुकपाडा 23 सप्टेंबर 2021, साबरदरा 8 जुलै 2022, केळीपाडा 14 जुलै 2022, उंबरदे 9 जुलै 2023, पळशेत 18 जुलै 2023, चंद्रपूर 5 सप्टेंबर 2023, वावरपाडा 11 सप्टेंबर 2024, बिजूरपाडा 26 ऑगस्ट 2024. दिंडोरी वृत्तांत न्यूज, संपादक लक्ष्मण बागुल, सुरगाणा.